खास उपवासासाठी राजगिरा पिठाचा हलवा ते बरेच जण बनवतात, पण तो चिकट होतो असं सांगतात. तर तो चिकट कसा होऊ नये ते आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी अर्धा कप राजगिरा पीठ विकत आणलेलं, त्यात क्रश केलेले ड्रायफ्रूट दोन दोन टेबलस्पून क्रश करून घेतले, ते अगोदरच पिठात मिक्स करून घ्यायचे. केशर चिमूटभर, वेलची जायफळ पावडर पाव चमचा. आपण सगळं मिक्स करून बरोबर तीन टेबलस्पून तुपामध्ये ते छान गुलाबी होईपर्यंत, बारीकपेक्षा थोडा मोठा गॅस चालेल किंवा मग बारीक गॅस, परतून घ्यायचं आहे. खमंगपणा त्याला एक येतो. राजगिरा पीठ अतिशय पौष्टिक आहे, वजन कमी करण्यासाठी, शुगरवर, पोटाचे त्रास असतील तर, मॅग्नेशियमने भरपूर. रोज राजगिराची एक भाकरी एक टाईम खाल्ली तर वजन भरपूर प्रमाणात आटोक्यात येतं आणि इतर काही आजार असतील तर बराचसा फरक पडतो. सांधेदुखीवर पण राजगिरा पीठ उत्तम. आता हे गुलाबी होईपर्यंत मी बारीक गॅसवर छान परतून घेते. बारीक गॅसवर परतलं ना खमंग परतलं जातं आणि त्याची चव तर वाढतेच आणि तो मग चिकटपणा त्याचा कमी होतो. राजगिरा पीठ हे ग्लुटेन फ्री आहे, ग्लुटेन नाही आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे रोज त्याची भाकरी खायला हरकत नाही. आता हे बघा, रंग हळूहळू बदलत चालला आहे, गुलाबी होत चालला आहे. एका बाजूला थोडं दूध ठेवलं आहे उकळत मी, साधारण अर्धा कप दूध किंवा तुम्ही वन फोर्थ कप दूध आणि वन फोर्थ कप पाणी घ्या आणि ते छान ढवळून.
घ्या.
तर त्याच्यामध्ये मी ना गूळ वापरणार आहे, तुम्ही साखर पण वापरू शकता. गुळाचं गोडाचं प्रमाण तुम्हाला किती गोड आवडतं त्याप्रमाणे मी गूळ घालते. थोडं गुळाने याला चव अप्रतिम येते आणि गोडाचं प्रमाणही मर्यादित राहतं.
पीठ चांगलं लालसर भाजलं ना तुपावर.
तर दूध घातल्यानंतर झाकण ठेवून वाफवायची गरज लागत नाही. आता आपण गूळ घातल्यानंतर झाकण एक ठेवायचं आहे पाच मिनटं आणि छान ते गूळ मेल्ट होऊन आतमध्ये छान मिक्स होईपर्यंत त्याला वाफ काढून घ्यायची. का आपला तयार झाला राजगिऱ्याचा हलवा. आणि बघा चिकट अजिबात झाला नाही आहे, मस्तपैकी तो आपण शिरा करतो त्या टाईपच झाला आहे रव्याचा. आणि एक पाच मिनटानंतर अजून तो छान त्याला तूप सुटेल, गूळ मेल्ट झाला आहे, वरून बदामाचे काप, ड्रायफ्रूट आपण ऑलरेडी टाकलेच आहेत. हा सुद्धा पचायला हलका, चवीला अप्रतिम आणि उपवासाला स्पेशली खाल्ला तर कोणताही ॲसिडिटी किंवा पोटाचे त्रास होत नाही. आपला तयार आहे परफेक्ट राजगिरा हलवा, चिकट न होता.